नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूरचा पैरा कोणासोबत आणि बकासूरचा गट क्रमांक किती. तर भावांनो, सर्वप्रथम मी सर्व अ, माझे जेवढे फॅन आहेत या चॅनलचे त्यांची माफी मागतो, मला की व्हिडिओ बनवायला होत नाही, कारण की मी दहा दिवस अ, बाहेर आहे ट्रिपला. सध्या पण ही व्हिडिओ बनवतो मी ट्रेनमधून बनवतोय. तर असं आता महत्त्वाचा विषय घेऊया. आजचं मैदान जे आहे ते किन्हईचं अ, महाराष्ट्र केसरीचं नामांकित अ, मैदान आहे. अठ्ठेचाळीस वर्ष परंपरा असलेलं हे मैदान आहे. तर बकासूरचा पायरा एकदम टॉपच आहे, तर तो म्हणजे भोळाशंकर. बकासूर आणि भोळाशंकर ही जोडी आजच्या मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसेल. भोळाशंकर देखील मागे काही महिन्यापासून टॉपमध्येच पळत आलेला आहे, तोच हा पैरा बकासूरसोबत अ, आहे. बरेच दिवस हा पैरा झालेला होता, पण कुठल्या मैदानात पळेल एवढं नव्हतं माहिती. पण आज शेवटी किन्हई मैदानात बकासूर आणि भोलाशंकर पलताना दिसेल. आणि त्याचा अ, गट क्रमांक किती? तर गट क्रमांक एक एकतीसमध्ये तास सहावर चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक एकतीसमध्ये तास सहावर चिठ्ठी निघालेली आहे. मला वाटते ह्याच गटामध्ये आपल्याला बकासूर भोलाशंकर ही जोडी पलताना दिसणार आहे. तर बेस्ट ऑफ लक बकासूर आणि भोलाशंकरला आज मौजे किन्हई महाराष्ट्र केसरी मैदानात. धन्यवाद.